पाय मांडीवर खाली पाय लय झोपतंय खाली चपल्या मी इकडं.
हर्षल सदगीर, चला आत या. हर्षल हर्षल सदगीर पैलवान आत या.
याच्यात काय दिसतंय का नाही?
महाराष्ट्रात मानाची मानली जाणारी स्पर्धा महाराष्ट्र केसरी. प्रत्येक पैलवानचं स्वप्न असतं मी महाराष्ट्र केसरी व्हावा. अनेक केसरी आहे, पीरसाहेब केसरी आहे, मसोबा केसरी आहे, पठाण साहेब केसरी आहे, अनेक केसरी आहे, हिंद केसरी आहे, भारत केसरी आहे, रुस्तुम हिंद आहे. पण मानाची मानली जाणारी महाराष्ट्र केसरी. पण महाराष्ट्र केसरीच्या पुढेही कुस्तीला फार मोठं भविष्य आहे हे दाखवून दिलं ते डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांनी. हर्षल सदगीर पैलवान आत या, लगेच कुस्ती चालू होणार आहे. महाराष्ट्र केसरी पैलवान बाला रफिक आखाड्यात आलेले आहेत. हर्षल सदगीर पैलवान चला लवकर. नंबर एक चे पैलवान सिकंदर तयार रहा. उमेश मथुराजी दस मिनट के बाद अपनी कुश्ती चालू हो रही है, ध्यान दीजिए पहलवान जी. उमेश मथुरेहून आलेला पैलवान उमेश मथुरा. हर्षवर्धन सदगीर पर्यंत आवाज पोचलेला आहे आमचा. आला का? आला. ज्या पैलवानने नाशिक जिल्ह्याला महाराष्ट्र केसरी गदा दोन हजार एकोणीस ला मिळवून दिली आणि चालू वर्षी फायनल पर्यंत धडक मारली. प्रेक्षक मंडळी टाळ्या तर करत जावा की राव पैलवान आल्यावर. टाळ्या करायला जीएसटी टॅक्स काही लागत नाही. टाळ्या केल्याने समोर त्याला प्रोत्साहन मिळतं आणि आपल्या शरीरात ऊर्जा निर्माण होते, हे योगात सांगितलंय.
आणि कल्याण सागर उद्योग समूहाचे सर्वे सर्वा हनुमंत पाटील धोमगावकर उपस्थित झालेले, त्यांचंही कुस्ती कमिटी आणि संयोजन कमिटी स्वागत करताय. पाटील साहेबांना विनंती, आपण कुस्ती लावण्यासाठी आत यावं.
पाच महाराष्ट्र केसरी आखाड्यात आहेत. फार मोठा योगायोग. आणि पी आय साहेबांना विनंती, आखाड्यात या घुगे साहेब साहेबांच्या शुभहस्ते कुस्तीला सुरुवात होते. एक पैलवान आणि पैलवानकीवर प्रेम करणारे व्यक्ती म्हणजे भैया साहेब, आपणही चला घे.
तसं काय ताटतोय?
भैया साहेब आत या.
फोटो काढायला लागले बीचत मी निघालो फिरलो म्हणजे.
सलामी दिली जाते. बाला रफिक शेख महाराष्ट्र केसरी विरुद्ध हर्षल सदगीर महाराष्ट्र केसरी अशी कुस्ती लागते.
सलग अठरा आणि एकोणीस दोन महाराष्ट्र केसरी आलेले आहे. तिकडं बावीसचा महाराष्ट्र केसरी लढतोय.
बावीसचा महाराष्ट्र
गादी उभा तीच कुस्ती आली होती आणि हनुमंत पाटील साहेब आज जावं.
हो.
पाटील साहेब कल्याण सागर उद्योग समूहाचे सर्वे सर्वा माजी आमदार सुजित ठाकूर साहेब यांचा उजवा हात म्हणून ओळखलं जाणारं व्यक्तिमत्व हनुमंत पाटील साहेब डोमगावकर आखाड्यावरती आलेले आहे.
उमेश काका आपण पुढे चला कुस्ती लावण्यासाठी.
आजच्या आमदार केसरी कुस्ती मैदानचे काही ठळक वैशिष्ट्य,
आणि सलामी दिली जाते.
चार महाराष्ट्र केसरी लढले, दोन उपस्थित महाराष्ट्र केसरी, त्यातले ज्येष्ठ महाराष्ट्र केसरी छोटे रावसाहेब नाना मगर प्रमुख अतिथीत आहे, तर चंद्राज बापू निमगिरे प्रमुख संयोजकात आहे आणि दोन सम्राट आहे, एक कुस्ती सम्राट आणि एक मल्ल सम्राट.
केलं चालू आहे. केलं चालू आता. काय केलं? बुटका आहे ते बुटक. पॉइंट पॉइंट वर जर लावली तर माऊली उद्या पॉइंट घेणार. धरतो.
हा मान, हा बहुमान फक्त कुस्तीत आहे.
एक हजार रुपयाचं बक्षीस हनुमंत पाटील साहेब यांच्याकडून.
जाहीर झालेला जो पैलवान विजय होईल त्याच्यासाठी. आणि रोख आलेला आहे. धन अनेक जणांकडे असतंय पण दानत असावी लागते. हनुमंत पाटील साहेब,
देवीच्या माळचे राजेंद्र काका पवार यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी शंभर रुपयाचे बक्षीस आले. धन्यवाद.
कुस्ती चालू झालेली आहे. दोन तगड्या कुस्त्या चालू आहेत. लाईव्ह मध्ये दोन्ही कुस्त्या याव्यात, स्क्रीन मध्ये दोन्ही कुस्त्या याव्यात अशी व्यवस्था करा, प्रेक्षकांची इच्छा आहे. स्क्रीनवाले महाराष्ट्र केसरी बाला रफिक याच करमाळा तालुक्याचा सुपुत्र. एक विशेष माहिती सांगतो, जातीचा उल्लेख करणं चुकीचं आहे, पण हा बाला रफिक शेख मुस्लिम समाजाचा, पण याचे वस्ताद, याचे वडील आदमबाई इथं हजर आहे. ते आदमबाई पंढरीच्या पांडुरंगाचे भक्त. पंढरीच्या पांडुरंगाला नवस केला, माझा पोरगा महाराष्ट्र केसरी होते, आळंदी ते पंढरपूर चालत पायी वारी करेल. आणि पंढरीचा पांडुरंग त्या आदमबाईच्या हाकेला धावून आला. दोन हजार अठराला जालन्याच्या अधिवेशनमध्ये बाला रफिक महाराष्ट्र केसरी झाला. कुस्ती जात पात काही चालत नाही. कोई राम बोलो कोई रहीम बोलो.
अहो तेवीस डिसेंबर दोन हजार अठराला महाराष्ट्र केसरी झाला आणि चोवीस डिसेंबरला पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनाला गेला. जरा कुणाला हे कोडं उलगडत असेल तर मला उद्या सकाळी सुद्धा सांगा. इथं कुठे जातीभेद असतो का? या लाल मातीत कुठे भेदभाव आहे का?
ही लाल माती अखंड आहे, ही भारत माता आहे. बलशाली भारत हो विश्वात शोभोनी राहो. आळंदी ते पंढरपूर पायीवारी दोघा पिता पुत्र चालले पंढरीच्या पांडुरंगाचा नवस फेडण्यासाठी. कुठं भेदभाव आहे?
सबका मालिक एक है.
हाँ, कोई मंदिर बनाओ, कोई मस्जिद बनाओ, दोनों का पत्थर एक होता है. किसी के बहकावे मत आना. ऊपर वाले ने अपने कंधे पे एक शेर दिया है.
दत्तात्रय हनुमंत चव्हाण वस्ताद अण्णासाहेब ढाणे यांचे भाचे यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे आमच्या दोघांसाठी. धन्यवाद. दोन तगड्या कुस्त्या चालू आहेत. नंबर एक चे पैलवान आता आखाड्यात या. हर्षवर्धन सदगीर, बाला रफिक शेख, माऊली कोकाटे आणि पृथ्वीराज पाटील. पोलादी मनगट मनगटाला भिडलेले आहे, डोक्याला डोकं लागलेलं आहे, डोक्यातले विचार चालू आहे. भूतीच्या आणि बलाच्या जोरावर खेळला जाणारा खेळ म्हणजे कुस्ती.
मम्मी, ए मम्मी, मम्मी इकडे ये.
कोण आहे?
बारक पोर आहे.
हा हा ठीक आहे. अशी कुस्ती खरोखर रावसाहेब बाप्पासारखं व्यक्तिमत्व परत होणार नाही. मैदान खचाखच गच्च भरलंय. आज फार मोठं संयोजन नियोजन. आमदार संजय मामा शिंदे यांचा वाढदिवस आणि मामांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून सर्व मामांच्या कार्यकर्त्याने एवढं मोठं संयोजन नियोजन केलं. महाराष्ट्र केसरी चंद्राज बापू निमगिरे आखाड्यात आहेत, उमेश काका इंगळे, सर्व सहकारी खऱ्या अर्थानं धन्यवाद दिवस. आणि खरोखर मामांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्रात एक ऐतिहासिक मैदान घेतलं. दोन महाराष्ट्र केसरी लढतायत आणि तिसरे महाराष्ट्र केसरी तिथं पंच आहेत.
आणि शेवटच्या कुस्तीसाठी कुस्ती सम्राट असलम काजींना पंच म्हणून नेमणूक केलेली आहे. नाही का गेले का?
अहो गोगे साहेबाला करा की पंच.
हा बरोबर.
हो,
सन्माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक सन्माननीय घुगे साहेब आणि त्यांना सहाय्यक पंच म्हणून चंद्राज बापू निमगिरे काम पाटील.
गोगे साहेब.
चला पैलवान कुस्ती करा. हजारो प्रेक्षक कुस्तीत तल्लीन झालेला आहे. पैलवानांचा आणि कुस्तीगिरांचा आराध्य दैवत बजरंगबली हनुमान. एकदा जरा सर्वांनी जयघोष करूया मोठ्याने. जिथं कुस्ती मैदान, जिथं रामकथा, तिथं बजरंगबली हजर असतात. बोल बजरंग बली की.
आवाज येत नाही बरं का, जे गजर करणार नाही ते पुढच्या जन्मी मुख्य होणार. बोल बजरंग बली की, हात वरती करो, बोल बजरंग बली की. शाबास. छत्रपती शिवाजी महाराज की. वाह शाबास. खरोखर
तिकडच्या गलीला लोन पोचायला किती उशीर आहे?
करमाळा कुस्तीमय झालेला आहे. खचाखच मैदान गच्च भरलं. सव्वा दहा वाजून गेलेले. भव्य आणि दिव्य असं मैदान, जोडी जोड आणि तोडीस तोडाच्या कुस्त्या. चला पैलवान कुस्त्या करायच्या आहेत. दोन तगडे दोन तगड्या कुस्त्या चालू आहेत. दोन चार तुल्यबळ पैलवान लढताय.
बाबा दहा वाजून गेल्या,
काटा कुठवर गेला?
नवाची बी गेली नी दहाची बी गेली
काटा नाही, काटा एकदमच उतारला. मगाशी थोडी तक्रार झाल्यामुळे माणसं बाहेर गेली. शी पाचशे माणसं बाहेर गेली, त्यामुळे साडे नऊ वर काटा आला खाली.
साडे नऊ हजार प्रेक्षक आहेत.
आणि सात हजार लाईव्ह प्रेक्षक कुस्ती मैदान पाहताय आयुब शेख युट्यूब चॅनेलवर.
कुस्ती या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून घराघरात कुस्ती पोहोचलेली आहे.
तर
पलीकडे दोन चॅनलवाले लाईव्ह दाखवतायत. कुस्तीचा प्रचार आणि प्रसार
पृथ्वीराज पाटील दादा तू पाटील
या सोशल मीडियाच्या माध्यमातून झालेला आहे. शांतता राखा, कुस्ती करा पैलवान.
एपीआय विनोदजी घुगे साहेब कुस्तीने घडवलेलं व्यक्तिमत्व आणि त्यांचे बंधू प्रमोदजी घुगे साहेब जागतिक दर्जाचे किडनी स्पेशलिस्ट आहे आणि त्यांचं महाराष्ट्रातील पैलवानांना आव्हान आहे. जर कोणी पैलवान आजारी पडला, जर कोणाला काही तक्रार असेल तर ते मोफत तयार दुरुस्त करायला तयार आहे. पैलवान काय असू शकतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे ही राम लक्ष्मणाची जोडी या महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आलेली.
शाबास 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 शाबास. पळत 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 राऊंड मारायचा. शाबास.
वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु. हो हो हो. आताच गोगे साहेबांनी जाहीर केलं, आज कितीतरी पैलवान इंजुरी झाल्यामुळं पैलवानकी संपते, कुस्ती बंद करावी लागते. कुस्ती सारखा संघर्ष कुठल्याही खेळात नाही, पण त्याच्यावर मात करावी लागते साहेब, आणि मात करूनच पुढे जावं लागतं.
आणि साहेबांचं हॉस्पिटल बंधूचं लातूरला फार मोठं हॉस्पिटल आहे.
कुस्ती करा,
चौदंडी खूप झाली, डाव प्रतिडाव डावाची उकल व्हावी.
गतिमानता महत्वाची आहे, हे चौघांनाही माहित आहे आणि त्या कुस्तीला जे पंच आहेत त्यांनाही माहिती आहे. बोला, पाच मिनिटाचं टायमिंग. पृथ्वीराज माऊली आर पार कुस्ती करण्यासाठी मारुती तात्या माळे वसतात. टायमिंग तुम्ही चालू करा. वेळेला महत्व आहे, वेळ फार महत्वाची आहे. वक्त किसी का इंतजार नहीं करता, वक्त किसी का गुलाम भी नहीं होता. आणि बाला रफिक आणि हर्षाल दोघांची मशिनरी तापलेली आहे. खनाखनीची कुस्ती चालू झालेली आहे. दोन तुल्यबळ पैलवान लढताय, दोन महाराष्ट्र केसरी आहे, पलीकडे एक महाराष्ट्र केसरी आहे, एक उपमहाराष्ट्र केसरी आहे. आणि शाबास, जबरदस्त मैदान.
आणि बालारपी आक्रमण, सुंदर असं आक्रमण बालारपीने केलेलं आहे.
सदासजी
आज होम पिच वरती लढताय, रोज मैदानाने रोज कुस्त्या आहे.
सदासजी काही घडत नाही कुस्ती. पैलवान म्हणजे काय? सळसळत्या रक्ताला उकळी फोडणारा, ऐन तारुण्यात मस्तीचा खोराक खाऊ साधू संतावनी राहू, रोज लाल मातीचा घमाने चिखल करणाऱ्या त्या वीरांना शूरांना पैलवान म्हणतात.
वा, जरा टाळ्या करा टाळ्या. पैलवानाची व्याख्या सांगितली केचे सरांना.
जोरवाडीचे पैलवान गाडीकडे जावा, गाडी निघालेली आहे. असं रंगलेलं मैदान, बहरलेलं मैदान. आमदार संजय मामा शिंदे यांचा वाढदिवस आणि वाढदिवसाचा औचित्य साधून आयोजित केलेलं मैदान. खरोखर मैदान घ्यावं तर मामांच्या कार्यकर्त्यांनी आणि मैदान बघायला जावं तर करमाळ्याला. आज मामांच्या सर्व कार्यकर्त्यांनी फार मोठं संयोजन नियोजन केलेलं आहे. यशवंत भैया इथं हजर आहे. खचाखच गच्च मैदान भरलेलं आहे. कुस्ती क्षेत्रावर नितांत प्रेम करणारी मंडळी आज हजर आहे. अनादी काळापासून चालत आलेली कुस्ती, हजारो वर्षांची परंपरा असलेला कुस्ती खेळ, देवा ठिकाणी जगवलेली जगवलेली कुस्ती. काळ बदलला, बदलत्या काळानुसार कुस्तीतही बदल झाला. ग्रीको फ्रीस्टाईल, मातीतली कुस्ती, मॅटवरची कुस्ती, पण दम खचतो. दमा खसाशिवाय कुस्ती नाही. त्यासाठी अखंड साधना, खडतर तपश्चर्या करावी लागते, तेव्हा हे शक्य होत असतं.
मामाच्या वडिलाची गोष्ट सांगत होतो. चरबी आणली आणि शिक्क्यावर ठेवली. दोघं तिघं पोरं आहे ती हरभऱ्याच्या भाजीत देखत चटणी मिसळली. खा माधवा खा माधवा, तोंड भाजले म्हणून सर्वीकडे बघायची जेवायची, सर्वीकडे बघायची जेवायची. मावशी ती डॉक्टरची वकिलाची आई होती हो. आता म्हणजे दुसऱ्या दिवशी हिला दाखवतो माझ्या कसं आहे. लवकर कुस्त्या केला, ईद दोन ईद नाडी तोडली आणि गडबडीने येऊन जिभेला साडीगीट देऊन त्या रेडकाचं जीभ बांधली. लांब बघत बसली. गरम पाणी केलं, तास दुसरी म्हशीची धार काढा गेली पानवना रेडकू चावायचं त्याला चुरचूर करायला हो. ही लांब बघायला म्हस म्हैस काय रेडकाला पिऊ देणार, थानात रक्त निघायला आलं. माधवा माझी मसू कोणीतरी उडवली. अगं तुझ्या मावशीच्या मायला म्हणला रात्री किती तोंड भाजलं होतं, तू रात्री दूध दिलं नाही. मावशी म्हणला घाबरू नको, मला तुळजा भवानी प्रसन्न आहे. हळदी कुंकान गरम पाण्यान आणायला लावलं, पायावर घातलं, म्हशीच्या डोक्यावर घातलं, पाठीवर घातलं, रेडकाच्या पाठीवर पायावर घातलं, म्हशीच्या पाया पडायला लावलं मावशीला, रेडकाच्या पाया पड पडायला लावलं. आणि मी तुळजापूरच्या देवीचा भक्त आहे,
हो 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 हलगे हलगेवाले मागे सरका.
माझ्या सुद्धा पाया पड. म्हातारीला पाया पडायला लावलं. अंधारात रेडकून नेलं आणि ती जिभेची गाठ हाताने हळूच सोडून घेतली. चल माझ्या मावशीला भ्या दाखवतो काय.
रेडको शिपूट हलवून शिनी प्यायला लागलं. मस्त पाणवली काय माधवा, चेहऱ्यावर बोट फिरवून शिनी कडा कडा मावशीनं बोट मोडली, ठेवणीतलं तूप आणलं, केळं आणली, दूध तापवलं.
चला
अगं मावशीला म्हणला कसं काय
चला एक नंबरचे पैलवान आत या. नंबर एक ला लढणारे पैलवान सिकंदर आत या. उमेश मथुरा पैलवानजी आत या ताबडतोब. आणि पंच निर्णय घेतायत माऊली आणि पृथ्वीराज. इकडं हर्षल विरुद्ध बाला रफिक अशी कुस्ती चालू आहे
काय निर्णय घेतलाय मारुती पैलवान गुन्ह्यावर? हा ठीक आहे,
आणि पंच निर्णय घेतायत. पाच मिनिटं टायमिंग आर पार कुस्ती करण्यासाठी. चला पैलवान कुस्ती करा. डाव प्रतिडाव पाहिजे. हजार पेक्षा कुस्ती तल्लीन झालेला आहे. जबरदस्त मैदान. माऊली आजारी आहे, माऊलीची तब्येत बरोबर नाही, तरी माऊली आज या कुस्तीसाठी आल्या. जरा टाळ्या करा माऊलीसाठी सर्वांनी.
दिला शब्द पाळणारा पैलवान आहे.
बरोबर.
आपण शब्द दिलाय, आपण गेलंच पाहिजे आणि कुस्ती बराबर.
आणि कुस्ती बरोबर सोडवली. कुस्तीचा अंत बघायचा नसतोय. रोजचा प्रवास आहे. माझ्या समोर या आठ दहा दिवसात सहावी सातवी कुस्ती आहे माऊलीची. माझ्या समोर प्रवास आहे. हॉटेलात जावं लागतं, मैदान उशिरा संपल्यावर तब्येत बिघडाय काय लागतं तवा. येणार नव्हता, आजारी नको म्हणत होता, पण चंद्राज बापूच्या उमेश काकांच्या शब्दाला मान दिला आणि आमदार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त मैदान आहे, मामांनी मैदान घेतलं म्हणून माऊली इथं आला. शबास हो, कुस्ती कडाला गेलेली आहे. सिकंदर शेख, चला आत या लवकर सिकंदर पैलवान.
लागल एखाद्याला. सीझन सुरू झालाय फुल.
उमेश मथुरा आत या. नऊ तारखेला काय झालं होतं सांगा अकलूजला. चला पैलवान लवकर.
माझ्या अंगावर बालारुपी बालारुपी त्याचा जोडीदार पडली. आजूबाजूच्या लोकांना सगळ्या एवढीच लोक होती, मोडला मुन्यापाचा पाय.
चला कुस्ती करा पैलवान, कुस्ती करा. खरोखर आज फार मोठं संयोजन नियोजन आज या ठिकाणी केलेलं आहे. मामांचा वाढदिवस आणि मामांच्या वाढदिवसानिमित्त हे मैदान या ताबडतोब. चला लवकर आत या. राजकारणापेक्षा समाज कार्याला महत्व देणारा शिंदे घराणं एकोणीसशे पंच्याण्णव ला बबनदादा शिंदे आमदार झाले. नवीन चार आमदार निवडून गेले होते आपल्या भागातून. आमदार बबनदादा शिंदे, निगाबाबा असतील, हर्षवर्धन पाटील असतील, दिलीप सोपल असतील, प्रत्येकाला मंत्रिपद देण्याचा निर्णय झाला होता. पण आमदार बबनदादांनी सांगितलं, मला लाल दिव्याची गाडी नको, माझ्या माढा तालुक्याला पाणी द्या. आणि माढा सिंचन योजना राबवली आणि दुष्काळी गावाचा दुष्काळ हातला. मार्च, एप्रिल, मे महिन्यात काही गावातले पाहुणे सुद्धा येत नव्हते, तुमच्याकडे पाणी नसतंय म्हणून. त्या गावात उन्हाळ्यात आज वडो व्हायला लागला. असं काम जीवनात येऊन करावं लागतं. सिकंदर पैलवान आत या, चला ताबडतोब. उमेश उमेश मथुरा चले पैलवान जी आपण मैदान पे आहे. आजच्या मैदानचं खास आकर्षण असणारी कुस्ती थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी चालू होते. बारा तारखेला निमगावला मैदान आहे. या ठिकाणी भैयासाहेब जाहीर करतायत, यशवंत भैया शिंदे जाहीर करतायत निमगावचं मैदान. योगेश बोंबाळे पैलवांनी मगरवाडीचं मैदान जाहीर केलेलं आहे. चला कुस्ती करा. बोला. शिवनेरी तालीम अकलूजची गाडी निघालेली आहे. पैलवान गाडीकडे जावा.
सिकंदर शेख आत या.
चला सिकंदर पैलवान आत या.
उमेश मथुरा, आता आमची काशी व्हायला लागली तरी तुम्ही आत येणार.
चले पैलवान,
यावं आता तरी आत. तुमची झाली मथुरा, आमची व्हायला लागली काशी. या की आत आता.
तुमचं व्हायला लागली काशी
काय नको शूटिंगमध्ये आवाज गेला पिढते बरोबर.
आणि तुम्ही संध्याकाळी जावा घरापाशी.
चला पैलवान, बस.
आहो एक नंबरचं पैलवान बोलवा.
आता आणि उमेश मतोरा आ गया, आ गया, आ गया. Welcome welcome Umesh Mathura आणि सिकंदरी आला. दोन्ही पैलवान आखाड्यात येत आहे. उमेश मथुरा भरपूर उंची लाभलेला. पुणे जिल्ह्यात मुळशी तालुक्यात पौडला नऊ तारखेला मैदान झालं आणि सिकंदर शेख आणि उमेश मथुराची कुस्ती झाली. कॉमेंट्रीला मीच होतो. हजारोंच्या.